28 सप्टेंबर रोजी संध्याकाळी इथे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आणि सरावली गाव आहे, त्या गावामध्ये जवळजवळ 5 फुटाचा पाण्याचा स्तर तिथे निर्माण झाला. मी आता काही घरांमध्ये जाऊन बघितलं तर भिंतींवर तशा प्रकारच्या रेषा आहेत. लोकांचं अन्नधान्य संपलं, त्यांची अंथरून पांघरून, कपडे लत्ते, मुलांची पुस्तकं पण. परंतु तहसीलदार इथले त्यांनी अन्नधान्याचं वाटप सुरू केलेलं आहे. किंबहुना मी निर्देश दिलेत की मुलांच्या वह्या, पुस्तकं वगैरे असतील ती लगेच तातडीनं माहिती घ्या, गुरुजीकडून माहिती घेऊन लगेच त्यांना पुस्तकं, वह्या, त्याला काय जे गरजेचं असेल, कंपास पेटी, रंगपेटी या सगळ्या दिल्या जातील. आणि त्याचबरोबर मदत पुनर्वसन खात्यामार्फत इथल्या पंचनाम्याच्या अनुषंगानं राज्य शासनाकडून जी योग्य मदत आहे ती दिली
सर, भात शेतीचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. साधारणतः 75,000 हेक्टर भात शेती Palghar मध्ये आहे, त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्याचे पंचनामे सुरू आहेत, काय आदेश आहेत?
जाईल. तशा प्रकारचे सुद्धा पंचनामे केले जातील. त्याच्यामध्ये जितकं नुकसान झालेलं आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये हा एवढा डहाणू तालुकाच ठाणे Palghar मध्ये, परंतु मराठवाड्यामध्ये नांदेड बिंदेड या ठिकाणी तर संपूर्ण जमिनीच उद्ध्वस्त झालेली आहे. आता निश्चितपणे शेवटी राज्य शासन राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना एकाच नजरेतून मदत करणार आहे. आणि इथले आता खासदार सावरा आहेत, आमदार गावित आहेत, भरत राजपूत आमचा इथला जिल्हा अध्यक्ष आहे आणि कलेक्टर मॅडम त्या ठिकाणी नजर ठेवून आहेत. SPनी सुद्धा चांगलं काम केले, जिल्हा परिषदचे रानडे साहेबांनी सुद्धा काम केलं. एकूण यंत्रणा, शासकीय यंत्रणा जबाबदारीने वागले, अशा प्रकारचं पालकमंत्री म्हणून माझं म्हणणं आहे. आणि आता ज्या अडीअडचणी निर्माण झाल्या त्या दूर करण्यासाठी आमची यंत्रणा काम करेल.
तर काही ठिकाणी जे आपले प्रकल्प जात आहेत त्या ठिकाणी काही नैसर्गिक नाले सुद्धा बुजवले गेले आहेत आणि त्यामुळे सुद्धा पूरपरिस्थिती झाली. उदाहरणार्थ गंजाड असू किंवा इतर भागात.
आपण अशा प्रकारची जी काय नाले, नैसर्गिक नाले बुंजावले असतील तशा प्रकारचे जुने एकूण सॅटेलाइटमधून त्या नाल्याचं चित्र घेतलं जाईल आणि आताचं चित्र घेतलं जाईल आणि जे कोणी त्याला जबाबदार असतील त्या लोकांना निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल. आता अजाणतेपणे काही लोकांनी केले असेल त्यांना समज दिली जाईल आणि पूर्ववत असलेले नाळे हे त्या ठिकाणी दुरुस्त केले जातील. आता त्याचबरोबर आता एका तरुणाने मला सांगितले ते मँग्रोव्ज आहेत, मँग्रोव्हजच्या अस्तित्वामुळे त्या ठिकाणी पाणी बाहेर निघण्यासाठी अडथळा येतो. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी जाखड मॅडमकडून तशा प्रकारचा अहवाल घेऊन मंत्रालय पातळीवर फॉरेस्टचे अधिकारी, पर्यावरण तज्ज्ञ वगैरे त्यांची सगळ्यांची मदत घेऊन त्याच्यातून उपाययोजना काय होती बघू आम्ही.